अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणताय. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हो मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आलात तर अँब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, अँब्युलन्स घेऊन या, अँब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच शोर नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचं कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो, तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. अरे तुम्हाला आम्ही दोन अडीच वर्षापूर्वी दाखवलंय, तीन वर्षापूर्वी तुमच्या टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आम्ही. आमच्या नादाला काय लागताय?